नमस्कार मित्र हो, श्री Swami Samarth. मित्र हो, आयुष्य हे सर्वांचं सारखंच असतं, परंतु त्या आयुष्यामध्ये कोण जास्त संघर्ष करतो तर कोण आरामात खात असलेला दिसतो. आरामात असलेल्यांना आपण तेव्हाच बघतो जेव्हा तो आराम करतो आणि आपण संघर्ष करत असतो, त्याचवेळी तो आपल्याला निवांत वाटत असतो. आणि आपण जेव्हा निवांत बसलेलो होतो तेव्हा मात्र त्याचे संघर्ष चालू होते. बघा मित्र हो, आपण एखाद्याला त्याच्या सध्याच्या परिस्थितीतून त्याच्याकडे बघत असतो, पण तसे नसते मित्र हो. जीवनात प्रत्येकाला संघर्ष तर करावाच लागतो. कोणी एक मनुष्य असा नाही की तो त्याला काहीच न करता सर्व काही मिळालेलं आहे. म्हणून कितीही संकटे येऊ द्या, त्रास झाला तरी चालेल, पण आपण आपले प्रयत्न करणे थांबवायचे नाही. तसेच आपल्या स्वामींच्या सेवेत आहे. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या तरी अडचणीमध्ये असतो, पण त्यामुळे आपला जो स्वामींवरचा विश्वास आहे तो ढळू द्यायचा नाही. आपण आपली सेवा मनापासून करायची आहे. आपले स्वामी कायमच आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात, भक्तांच्या हाकेला धावून येतात. यामुळे Swami सेवेत स्वामींच्या आज्ञेशिवाय आपण आलेलो नाही हे गोष्ट आठवणीत ठेवावी आणि स्वामींवरती पूर्ण विश्वास ठेवावा. स्वामींनी त्यांच्या प्रत्येक भक्ताला इतकं मजबूत केलं आहे की कितीही संकटे येऊ द्या, त्या प्रत्येक संकटातून कसे अलगद बाहेर पडायचं ते स्वामी आपल्याला सांगत असतात. स्वामींच्या भक्तीत आपण आपली मानसिकता इतकी बलवान बनवतो की आपण प्रत्येक संकटावेळी हा विश्वास ठेवून असतो की स्वामी आहेत पाठीशी, सर्व काही ठीक होईल. तुमच्या प्रत्येक वेळाकडे, प्रत्येक कृतीकडे स्वामींचे बारकाईने लक्ष असते. स्वामी आपल्या भक्तांकडे त्यांनी मागितलेल्या प्रत्येक गोष्टींचे समाधान करण्यात जुटलेले असतात. स्वामी आपण मागितलेली प्रत्येक गोष्ट जी आपल्यासाठी योग्य आहे तेच देतात. तुम्हाला जे काही हवं आहे त्यापेक्षाही चांगलं देण्याचा स्वामी प्रयत्न करत असतात. तुमचाही या गोष्टीवरती विश्वास असेल तर नक्कीच कमेंटमध्ये हो मी सहमत आहे असे नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच एक लाईक करा. कोणाला असे वाटत असेल की स्वामींनी स्वामींची एवढी सेवा करून सुद्धा मला त्याचे काय फळ मिळत आहे, मला का अनुभव येत नाही, तर बघा मित्र हो, ही वेळ आपल्या परीक्षेची असते. या वेळेत तुम्ही तुमची सेवा जास्त वाढवा. बघा मित्र हो, तुम्हाला स्वामींच्या सेवेचे फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्यात मोठ्यातल्या मोठं आणि चांगल्यातलं चांगलं काहीतरी देण्याचं स्वामींनी योजलेलं असतं. त्यामुळे स्वामींच्या वरती विश्वास ठेवा. अचानक असं काहीतरी होईल की त्यामुळे तुमचं संपूर्ण आयुष्य हे बदलून जाईल.
जो शांतीने आणि संयमाने आपले कर्तव्य करत असतो तो कधीच चुकीचे पाऊल उचलू शकत नाही. त्याच्या प्रत्येक कामात त्याला यश हे मिळतच असतं. स्वामींची सेवा कोणती करू, स्वामींची सेवा कशी करू, हा सर्वात मोठा प्रश्न आपल्यासमोर उभारत असतो. आणि त्यामुळे जी सेवा आपण करत असतो त्या सेवेने आपल्याला काही फरक पडेल का, हा प्रश्न आपल्या मनात सारखा यायला सुरुवात होते आणि आपण ती सेवा सोडून दुसरी कोणती तरी सेवा आहे का या गोष्टींकडे धावू लागतो. आणि इथेच आपली पहिली हार होताना दिसून येते. आपल्याला प्रत्येक सेवेचे तात्काळ फळ मिळावेसे वाटते. थोड्या दिवसामध्ये तसे नाही झाले की आपण सेवा बदलत राहतो. मित्र हो, ज्या गोष्टीसाठी जी सेवा घेतलेली आहे ती मन लावून करा आणि फक्त तीच सेवा सुरू ठेवा. त्याचबरोबर मुखामध्ये स्वामींचे नाम सुरू ठेवा. बस एवढंच करायचं आहे. यामुळे बघा मित्र हो, तुम्हाला त्या सेवेचे हे शंभर टक्के फळ हे मिळणार आहे. बघा मित्र हो, आपली जेव्हा गरज असते तेव्हाच लोक आपली आठवण काढतात असा गैरसमज आपण करत असतो. परंतु आपण ती ज्योत आहोत जी फक्त अंधार झाल्यावरच दिसते. म्हणून तेव्हा सुद्धा तुम्ही स्वतःला आणि इतरांना गैरसमज करून त्या दृष्टीने पाहू नका. केवळ रक्तसंबंधाने कोणी आपले होत नसतात, तर निरपेक्ष सहवास, निस्सीम प्रेम, दृढ विश्वास आणि परस्परांना दिलेला अकृत्रिम सन्मान या गोष्टी परख्या माणसांना हे आपलेसं करून टाकतात. मित्र हो, खरा सज्जन कसा असावा याची लक्षणे काय, तर अत्यंत मृदू भाषेत बोलणे, निरपेक्ष प्रेम करणे, अहंकाराशिवाय आचरण करणे, अपेक्षेशिवाय सेवा करणे आणि स्वार्थाशिवाय प्रार्थना करणे ही खऱ्या सज्जनाची लक्षणे असतात. मनावरचं ओझं हलकं करायला मनापासून ऐकून घेणारी विश्वासाची माणसं असावी लागतात. आणि अशी एक जरी व्यक्ती मिळवता आली तर ती आयुष्यातील महत्त्वाची कमाई समजावी. आपल्या प्रत्यक्ष भेटीने समोरची व्यक्ती स्वतःचे दुःख विसरून जात असेल तर ती आपल्या अस्तित्वाची खरी सार्थकता असते. तर बघा मित्र हो, आजचे हे स्वामी संदेश तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहायला विसरू नका. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.